नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामधील तमाम शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रामधील तमाम सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर बघितलं तर पावसामुळे रब्बी हंगामातील पेरण्यांच्या शेतकऱ्यांच्या आशा या ठिकाणी पल्लवित झालेल्या आहे. आनंदाची बातमी हीच आहे की शेतकऱ्यांच्या ज्या काही आशा आहेत त्या ठिकाणी पल्लवित झालेल्या आहे. मात्र पावसाच्या लहरीपणामुळे खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. पूर्णपणे जो काही हंगाम होतो तो ठिकाणी वाया गेल्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. पण तुम्ही जर बघितलं तर म्हाळा तालुक्यामध्ये परतीचा पाऊस सध्या सर्वदूर पडत आहे. म्हणजेच तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये परतीचा जो पाऊस आहे तो सर्व ठिकाणी या ठिकाणी पडत आहे. यामुळे खूप ठिकाणी नुकसानसुद्धा होत आहे, बहुतेक शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा होत आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर सर्वदूर दमदार पावसाने या ठिकाणी हजेरी लावलेली आहे आणि हा पाऊस रब्बी हंगामातील पेरणीसाठी उपयुक्त ठरणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, रब्बी हंगामातील पेरणीसाठी हा जो काही पाऊस असेल तर हा खूप उपयुक्त ठरणार आहे. रब्बी हंगामापूर्वी हा दमदार पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा या ठिकाणी पल्लवित झालेल्या आहे, कारण की ह्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा फायदा होणार आहे आणि ही महत्त्वाची मोठी खुशखबर सर्व शेतकऱ्यांसाठी असणार आहे. पुढे बघा, मे महिन्यामध्ये जोरदार अवकाळी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर खरीपांच्या पेरण्या केलेल्या होत्या. तुम्ही जर बघितलं तर मे महिन्यामध्ये जोरदार अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर खरीपांच्या ठिकाणी पेरण्या केल्या होत्या. मात्र जून आणि जुलै महिन्यामध्ये पावसाने ओढ दिल्याने खरीप पिके मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पाण्याअभावी करपून वाया गेली. आता पुन्हा रब्बी हंगामाच्या तोंडावरती दमदार पाऊस सुरू झाला असून या पावसामुळे शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा एकदा पल्लवित झालेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं तर हा जो काही पाऊस पडला तर ह्यामुळे पुन्हा रब्बी हंगामाच्या तोंडावरती दमदार पाऊस सुरू झाल्यामुळे पावसामुळे शेतकऱ्यांच्या ज्या आशा आहेत त्या ठिकाणी पुन्हा एकदा पल्लवित झालेल्या आहे. तरी खरीप हंगामात पिके हातची वाया गेल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसा आलेला नाही आहे. यामुळे खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळे रब्बी हंगामाच्या पेरण्यांसाठी शेतकऱ्याला पुन्हा पैशाची जमवाजमव करावी लागणार आहे. आणि मी तुम्हाला या चॅनलवरती तुम्हाला कशा प्रकारे पैसे मिळू शकतात याविषयी सर्व अपडेट देत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की शेतकरी बांधवांनो तुम्हाला पूर्णपणे मदत मिळावी, सरकारतर्फे तुम्हाला फ्रीमध्ये मदत मिळावी यासाठी पुरेपूर प्रयत्न माझे असतात. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, फ्रीमध्ये तुम्हाला अपडेट या ठिकाणी मिळत राहणार आहे. पुढे बघा, पावसाच्या लहरीपणामुळे खरीप हंगाम वाया गेला असून रब्बीच्या पेरण्यानंतर तरी पावसाच्या लहरीपणा कमी होतो की नाही याबाबत शेतकऱ्यांमध्ये साशंकता आहे. त्यामुळे या दमदार पावसानंतर शेतकरी कितपत पेरणीकडे वळणार हा सुद्धा प्रश्न आहे. तर अतिशय दमदार अपडेट होती. हा जो काही पाऊस पडला, परतीचा जो काही पाऊस सुरू आहे यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होणार आहे. तर त्याविषयीसुद्धा संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. पण तुमचा खरीप हंगाम जो वाया गेलेला आहे हा सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही, कारण की खूप साऱ्या शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान झालं आहे. आता शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा मिळाला आहे आणि ह्यामुळे शेतकऱ्यांना पुढे फायदा होऊ शकतो, हीच अपेक्षा आपण ठेवूया. हा व्हिडिओ कसा वाटला, ही अपडेट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी तुम्हाला मी अतिशय दमदार अपडेट देणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत शेतकरी बांधवांनो धन्यवाद.